केक खाओ जिंदगी में और कुछ मत खाओ.
हा भाई, क- कसं चाललंय काम?
मस्त, बढिया.
अरे अरे अरे, कुमार कुमार, मत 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 मत. <laughs> Hey guys, good morning, sorry, good afternoon. So guys, आता वाजले आहे बारा आणि आज मी लेट ब्लॉग चालू करत आहे. याचं रिझन हे होतं की आज मी घरून लेट निघालो होतो, सो त्यामुळे. गाईज, काही नाही, नाश्ता वगैरे झाला आहे माझा, चॉकलेट पण खाल्ला आहे. चॉकलेट खिशात पण आहे, अंदर पण घेऊन जायचं आहे. सो गाईज, आज आहे सॅटर्डे. सो सॅटर्डेमध्ये काही नाही, मी टिफिन नाही आणला आहे. मला टिफिन आता बाहेरच काहीतरी खावं लागेल. पाहू दुपारी, बघू आता दुपारी काहीतरी बाहेर खावं लागेल. आणि मॉर्निंगला उठलो, फ्रेश झालो, त्यानंतर डायरेक्ट आता ऑफिसला आलो. नाश्ता केला होता मी, काल रात्री डाल आणली होती आणि राईस होता, राईस गरम वगैरे केला. त्यानंतर मग काही नाही, नाश्ता केला. काही नाही, आता ऑफिसला आलो, आता ऑफिसची कामं करतो. त्यानंतर मग लंच ब्रेक आहे, लंच ब्रेकला भेटतो. आता टी ब्रेक झाला होता, टी ब्रेकला आता पोहा तर नाही भेटला, वडापाव खाल्ला मी. सो गाईज, आता मी आता अंदर जातो, मला भेटतो आता मी लंच ब्रेकमध्ये. चला गाईज, जातो मी. तर गाईज, मला लंच ब्रेक झाला आहे. सो लंच ब्रेकसाठी चाललो आहे मी जेवायला. आता बाहेर चाललो आहे जेवायला. आज काही टिफिन वगैरे नाही आणला आहे मी. आणि काय नाही, जातो लंच ब्रेकला. तर गाईज, मस्त बिर्याणी खाल्ली, नव्वद रुपयाची होती. आज इच्छा झाली की आज बिर्याणी खाऊ म्हणून. आता थम्सअप पित आहे गाईज मी. सो आता थोड्या वेळामध्ये जातो आता अंदर मी. तेच ऑफिस सुटल्यानंतर तुम्हाला भेटतो. आज इच्छा नव्हती माझी बिर्याणी खायची, सॅटर्डे आहे म्हटलं आता काय करू. मला बिर्याणी दिसली, मग बिर्याणीच खाऊन घेतली मी. तर जाऊ द्या, काय हरकत नाही. काय माझं ऑफिस करतो आणि तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईज. आणि वातावरण बघा गाईज, पावसाचं झालं आहे वातावरण, पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे. चला गाईज, जातो मी आता. पप्पांना जस्ट कॉल केला, त्यांना सांगितलं मी की माझं जेवण झालं म्हणून. तो आता मी ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईज तुम्हाला.
गाईस साडेपाच वाजले. सो आता आम्हाला काय माहिती आज ब्रेकला सोडला आहे आणि ते पण बाहेर चाय त्यासाठी जाऊ म्हणून सगळे मित्र बोलले आणि सर आमचे टीम लीडर सर वगैरे पण येणार आहे. सो तिकडेच चाललो आहे बाहेर. आणि फन ॲक्टिव्हिटी आज होती, सो फन ॲक्टिव्हिटी केली, मजा आली. अरे यार लेस सुटली, लेस बांधतो गाईस मी माझी. <laughs>
केक खाओ जिंदगी में और कुछ मत खाओ.
हा बाई, कसं चाललंय काम?
मस्त बढिया. मग तुझं काय चाललंय भाऊ?
माझं पण चाललंय. आणि काय कुमार, अरे अरे कुमार कुमार मत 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 <laughs> चल चल चल. पिलाच चाय कसा वाटला तुला? चाय चाय कसा वाटला?
काय? एकदम कडक.
एकदम कडक.
मस्त.
तू कडक माणूस आहेस रे बाबा.
कडक.
हम्म बिझनेस किती झाला?
नाही ना झाला.
नाही झाला? माझा पण नाही झाला यार. शेट. चल चालायचं अंदर. हे ऑफिस झालं आहे, साडेसात वाजला आहे. सो मी जातो लवकरात लवकर घरी. जे उद्याचे काम आहे ते आज करून घेतो. चला निघतो मी आता. हे गाईस मी घरी आलो आणि पूर्ण ओला झालो आहे गाईस. बघा आज पुणेमध्ये पाऊस झाला आहे गाईस. पाऊस खूप दिवसानंतर पाऊस झाला आहे. इथं पावसाळा पण चालू व्हायचा आहे आणि इथं पाणी आलं, पूर्ण ओला झाला गाईस. मी थांबलो, मग था पाऊस थांबला होता, मग गेलो मी, <laughs> तेवढ्यामध्ये परत पाणी चालू झालं. मग मी फोन वगैरे सगळं ट्रायपॉड वगैरे सगळं मी डिग्गीमध्ये टाकलं होतं. मग आलो मग मी आणि पूर्ण ओला झालो गाईस मी. आणि लाईट पण गेली आहे गाईस. सो मी आता कपडे चेंज करून घेतो सगळ्यात पहिले. गाईस मी कपडे वगैरे चेंज केले आणि आता गाईस मी भेळ घेऊन आलो आहे. मला खूप भूक लागली होती. आता लाईट गेली आहे म्हटलं स्वयंपाक आता कसा करायचा, एवढ्या लाईट गेल्यानंतर आता कसं करायचं स्वयंपाक मला कळत नव्हता. तर मग काही नाही, मी भेळ घेऊन आलो गाईस. येतानाच घेऊन आलो. मला लाईट दिसली नव्हती एकतर, म्हटलं लाईट गेली असेल म्हटलं. सो मी भेळ घेऊन आलो. सो भेळ खातो आता मी गाईस. हे भेळ. आणि मी कपडे वगैरे चेंज केले आहे, केस पण सेट केले आहे. हां, ज्या दिवशी हेअर कट केलं त्या दिवसापासून मी पाणी लावलंच नाही माझ्या डोक्याला, म्हणजे सेट होते ना माझे केस. आणि आज ओले झाले माझे केस आणि आज बघा कसे झाले माझे केस. तो पप्पांना सांगितलं मी घरी आलो म्हणून. सो आता मी भेळ खातो गाईस.